एक मोठी बातमी. देवणी तालुक्यातील एका संस्थेने शासनाची दिशाभूल करून शासनालाच करोडो रुपयाचा लावला चुना. विद्यामृत शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत येणाऱ्या माता नरगिस दत्त विद्यालय देवणी या ठिकाणी व्होकेशनल एम सी व्ही सीचे अकरावी बारावीचे वर्ग चालवले जातात. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी त्या वर्ग चालवण्यासाठी इमारतच उपलब्ध नाही. तरीसुद्धा त्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने वर्ग चालवून शासनाची दिशाभूल करून शासनाला आर्थिक चुना लावला आहे, असा आरोप संजय कांतराव अंबुलगे यांनी निवेदनाद्वारे केला असून सदर संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवावर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी संजय अंबुलगे यांनी केली. संजय अंबुलगे यांनी सहसंचालकास अनेक वेळा पत्रव्यवहार करून या विद्यालयाची कायदेशीर चौकशी करण्याची अनेक वेळा मागणी केली. त्यावरून या शाळेची चौकशी लागली असून चौकशी समितीकडून आता नेमका काय अहवाल सादर करण्यात येईल याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. या बाबतीत संस्थेचे अध्यक्ष नागेश जीवने यांचीही प्रतिक्रिया जाणून घेतली असून त्यांनी असे सांगितले की चौकशी अहवालात काय सिद्ध होईल त्या अनुषंगाने आम्ही त्या त्रुटी पूर्ण करू असंही त्यांनी म्हटलं आहे. एक मोठी बातमी. देवणी तालुक्यातील एका संस्थेने शासनाची दिशाभूल करून शासनालाच करोडो रुपयाचा लावला चुना. विद्यामृत शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत येणाऱ्या माता नरगिस दत्त विद्यालय देवणी या ठिकाणी व्होकेशनल एम सी व्ही सीचे अकरावी बारावीचे वर्ग चालवले जातात. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी त्या वर्ग चालवण्यासाठी इमारतच उपलब्ध नाही. तरीसुद्धा त्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने वर्ग चालवून शासनाची दिशाभूल करून शासनाला आर्थिक चुना लावला आहे, असा आरोप संजय कांतराव अंबुलगे यांनी निवेदनाद्वारे केला असून सदर संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवावर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी संजय अंबुलगे यांनी केली. संजय अंबुलगे यांनी सहसंचालकास अनेक वेळा पत्रव्यवहार करून या विद्यालयाची कायदेशीर चौकशी करण्याची अनेक वेळा मागणी केली. त्यावरून या शाळेची चौकशी लागली असून चौकशी समितीकडून आता नेमका काय अहवाल सादर करण्यात येईल याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. या बाबतीत संस्थेचे अध्यक्ष नागेश जीवने यांचीही प्रतिक्रिया जाणून घेतली असून त्यांनी असे सांगितले की चौकशी अहवालात काय सिद्ध होईल त्या अनुषंगाने आम्ही त्या त्रुटी पूर्ण करू असंही त्यांनी म्हटलं आहे.
आहेत सहसंचालकांना अनेक वेळा तक्रारी दिलेली आहेत, उपोषणही त्यांनी तुम्ही केलेले आहे. दोनदा म्हणजे माता नरसी नरगिस जे शा महाविद्यालय आहे त्याची चौकशी झालेली आहे. आज तुमच्या अर्जाच्या आधारे ती चौकशी समिती या ठिकाणी आली आहे. काय तुमची मागणी आहे, काय सांगताय?
मी संजय अंबुलगे, देवणी.
हं.
इथं पहिलं मेन मुद्दा आहे की पंचवीस तीस वर्ष झाले इथं बिल्डिंगच नाही.
हं.
मेन मुद्दा बिल्डिंग नाही इथं, भौतिक सुविधाचा संबंधच येत नाही.
हं.
हे आहे माध्यमिकची शाळा आहे इथं, हे माध्यमिकची शाळा आहे इथं.
हं.
इथं मा पंचवीस तीस वर्ष झाले इथं बोगस पगारी उचलतात.
वर्ग कुठं भरवले जातात?
वर्ग नाही, गिर्ग नाही, काही नाही, सगळे ह्याच्यात आहे ना. तिसऱ्या अहवालामध्ये समितीमध्ये आहे ना सगळं.
हम्म.
ले होते का मुलं काही नाही, एक एक हजार रुपये देऊन सनी मुलं आणलं, ते आयडेंटिटी तपासणी केली, ते तपासणी केली, सगळ्याला बाहेर घातले. तुम्हाला सांगतो काहीच नाही.
हम्म.
भौतिक बिल्डिंग नाही तर भौतिक सुविधा नाही, सगळे कागदोपत्री चालते. लातूरला पैसे देऊन पगारी काढतात दहा दहा हजार रुपये एका शिक्षकाचे.
हम्म.
म्हणजे काहीच नाही. तर एक तीस वर्ष झालं पगारी घरात बसून झोपून पगार घेतात तुम्हाला सांगतो. आणि संस्था चालकाच्याच मुलं लेकरं इथं शाळेमध्ये आहेत तुम्हाला सांगतो.
हम्म. हम्म.
घरी बसून झोपून पगार घेतात लाख लाख दीड लाख रुपये तुम्हाला सांगतो.
तर तुमचं नेमकं तक्रार काय आणि मागणी काय आहे?
मागणी काय, इथं मान्यता काढून घ्यायला पाहिजे. इथं कॉलेजच नाही, बिल्डिंग नाही, भौतिक सुविधा नाही. तीस वर्ष झालं तुम्हाला सांगतो, एखादी वर्ष नाही काही नाही, तीस वर्ष झालं तुम्हाला सांगतो.
हम्म. हम्म.
हां, तीस वर्ष झालं, मान्यता काढून कडक कारवाई करायला पाहिजे.
हम्म. नॅशनल कॉलेज इथं स्ट्रक्चर नाही आहे, बिल्डिंग स्ट्रक्चर, विद्यार्थी बोगस दाखवले जात आहेत आणि शासनाची लूट केली जाते असा त्यांचा आरोप आहे.
बोल. हो हो
तुम्ही अध्यक्ष आहात, काय सांगता?
सर, मी नागेश वीरप्पा जीवणे, संस्थेचा अध्यक्ष. माझं हे म्हणणं आहे की सत्त्याण्णवला मान्यता मिळाली, मिळाल्यानंतर दरवर्षी विद्यार्थ्यांचं ॲडमिशन झाल्याशिवाय त्यांचं रे पास झाल्याचं रिझल्ट आल्यानंतर त्याला बोगस कसं म्हणता येईल सर?
ते म्हणतायत की स्ट्रक्चर नाही आहे, बिल्डिंग नाही.
हां, होतं ना सर, स्ट स्ट्रक्चर असल्यामुळेच विद्यार्थी बसवतात ना आपण.
हम्म, हम्म.
स्ट्रक्चरमध्ये बसावं लागेल ना, विद्यार्थी कुठं बसवतात आपण?
तर त्यांनी जो आरोप केला आहे तो त्याच्यामध्ये काय तथ्य?
हां, नाही होत आहे थोडा, आता रूम्स बरोबर नव्हते, आता ते आपण व्यवस्थित करून घेत होतो.
हम्म, हम्म. चौकशा झाल्या यापूर्वी, दोन चौकशा झाल्या, आजही चौकशी समिती.
नाही, चौकशीमध्ये त्यांनी काय सूचना केल्या होत्या आम्हाला, ते दुरुस्त करून घ्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत संस्था.
हम्म, हम्म. आता आजही एक चौकशी समिती आली आहे.
होय,
हम्म. त्यांचं काय म्हणणं आहे?
ते त्यांचं म्हणणं बघत ना, आता चौकशी संपल्यानंतर ते सूचना देतील, त्याच्यामध्ये काय त्यांनी सूचना देतील त्याच्याप्रमाणे दुरुस्त करून घ्या करून घेण्यात येईल.